जणांसाठी मागच्या खेपेच्या वास्तव्य तयार केलेली दुसरी गुंफा होती. पावसाची कोणतीच अडचण येण्यासारखी नव्हती. आता प्रत्येक ठिकाणी देव काय करायचे, ज्या ज्या ठिकाणी स्वामींचा प्रवास असायचा त्या त्या ठिकाणी स्वामी सर्व जाणवत होते की पुढं आपल्याला परत काही काळाने इकडे यावंच लागणार आहे. मग पैठण असो, छिन्नस्थळी असो, कोणताही भाग असो, तिथं देव गुंफा करून ठेवायचे. मग ऐन टायमाला पावसाच्या दिवसात तिथं योगायोगाने देव त्या ठिकाणी गेले की त्या गुंफेचा उपयोग करायचा, नाही तर पडकी देवळं होतीच, मग त्या पडक्या देवळात बी थांबायची. तशी छिन्नपापीची म्हणजे छिन्नस्थळीची गोष्ट सांगतात देव की अशा ठिकाणी आम्ही एका भक्तिजनाला तिथं गुंफा करायला लावली होती, म्हणजे मागच्या फेरीमध्ये आणि हां पूर्वी.
डोमेग्राममध्ये.
आणि आता यावेळेला आम्हाला वास्तव्य करायची तयारी करायची काही आवश्यकता पडली नाही, पहिलीच गुंफा आमची तयारच होती तिथं, त्यामुळे पावसाची कोणती अडचण येण्यासारखी नव्हती. आणि तशी जर अडचण भासलीच तर जवळ सिंहनारायणाचे देऊळ होते, मग काय वेळेला नदीला पूर यायचा, मग पूर आल्यानंतर ती गुंफात पाणी शिरायचं, मग काय वेळेला नदीच्या वरच्या बाजूला देवळं असायची, मग अशा देवळाच्या ठिकाणी आमचे स्वामी काय करायचे, वास्तव्य करायचे. गणपती आपयो भेटी. आता हा गणपत आपयो कोण होता माहितीये? हा विषय आपला बऱ्याच वेळा झाला.
माहीमभटचा मामा, माहीमभटचे मामा, माहीमभटाचे मामा,
माहीमभट्टाचा कोण?
मामा, सासरा, सासरा.
तीन नाती होती, तीन, मामा, सासरा आणि गुरु, अशी तीन नाती होती. आणि हा जे मोठा राजमान्य राजश्री असा मोठा पंडित होता, म्हणजे राजे लोकांच्या बैठकीत जायचा आणि शिवाय पंडित बी होता, म्हणजे दोन्ही अंग होते, आध्यात्मिक ज्ञान बी होतं आणि राजकारणात बी ज्ञान होतं. आणि माहीमभट्टाचा गुरु सासरा म्हणजे सगळ्याच बाजूनी त्याचं हे असल्यामुळे, आणि माहीमभट्ट बी महाराष्ट्रात नावाजलेली व्यक्ती आणि गणपत आपयो बी नावाजलेली व्यक्ती, आणि ही नेहमी दौलताबादला असायची, कारण दौलताबाद ही आपली मुख्य महाराष्ट्राची तिथली हे होतं. जसं आता मुंबईला कसं सचिवालय, मंत्रालय, सगळा कारभार अख्खा महाराष्ट्राचा तिथं चालतो, तसं त्यावेळेला दौलताबादला चालायचं. तर हे जे गणपत आपयोंची जी भेट आहे ही कुणी करून दिली? आऊसानी करून दिली. पण ती आऊसानी भेट कशी करून दिली ती पहा. सरळा येथे गणपत आपयो नावाचे अतिशय विद्वान असे राजमान्य राजश्री ब्राह्मण राहत होते. सरळा कुठं आलं हे? डोमेग्रामच्या शेजारी आलं, म्हणजे डोमेग्राम नदीच्या पलीकडे, डोमेग्राम अलीकडे. तर त्या सरळा गावामध्ये हा तुमचं कायचं नाव म्हणलंय, नागदेवाचार्यान कोण, माहीमभट्ट. ते माहीमभट्ट बी सराळाचेच होते आणि हा गणपत आपो बी सराळाचाच होता. तर ज्या वेळेला पहिल्या पूर्वी प्रकरण ज्यावेळी निरूपण केलं त्यावेळेला ह्या गणपत आपयोमुळंच हे माहीमभट्ट आपल्या स्वामीच्या सन्निधानात आले. आणि ज्यावेळी ते प्रश्न उत्तर झाले त्यावेळी तो आमच्या श्री प्रभू बाबांजवळ रुद्रपूरला अनुसरला. आता पुढे लीळा येईलच. पण आता हा जो राजमान्य ब्राह्मण आहे हा सराळ्याचा आमच्या स्वामीच्या दर्शनाला कसा येतो पहा. पिंपळे वामन भट्ट आमच्या सन्निधानी येत असत. आता पिंपळे वामन भट्ट एक ब्राह्मण होते, ते बी आमच्या स्वामीच्या दर्शनाला यायचे. त्यांना आमच्याविषयी अतिशय आवड निर्माण झाली होती आणि या पिंपळे वामन भट्टाला आमच्याबद्दल काय झाली होती, आवड निर्माण झाली होती. ते देखील विद्वानच होते, पण गणपत आपेच्या भेटीला त्यांनी आमची चांगली महती गायली होती. म्हणजे स्वामीबद्दल स्तुतीस्तवन बरंच केलं होतं. कोणी? वामन भट्ट, पिंपळे वामन भट्टाने. कोणाजवळ केली? गणपत आपेजवळ केली. आता ते दोघं विद्वान पंडित, पण स्वामीची खरी पहिली ओळख करून कुणी दिली? ह्या वामन पंडित म्हणजे वामन भट्टांनी करून दिली. ते देखील विद्वानच होते, त्यामुळे ते आमच्यात आकर्षित तर झालेच होते. पण तशात छिन्नपापी येथे वास्तव्यात आल्यापासून आऊसा रोज सकाळी गणपती आपोच्या घरी भिक्षेला जात असे. आता ज्या वेळेला आमच्या स्वामीच्या सन्निधानात आऊसा होती, छिन्नपापी म्हणजे छिन्नस्थळी डोमेग्राम, त्यावेळी आऊसा काय करते, नदीच्या पलीकडे भिक्षेला जायची. कुठं? सराळ्याला. कोणाकडे जायची? तर ही आऊसा आमच्या तर सराळाला गणपत आपोच्या घरी भिक्षेला जात असे. आणि जो गणपत आपयो हा राजमान्य राजश्री मोठा ब्राह्मण पंडित, अशा घरी ही काय करायची, औसा भिक्षेला जायची. आमच्याविषयी विचारपूस करीत असत. आता औसा तिने काय आमचे थोडे थोडके गुणगान केले असेल, त्यामुळे गणपत आप्योंच्या मनात दर्शनाची तीव्र इच्छा झाली. आता ह्या पिंपळे वामन पंडितांनी तर आमच्या स्वामीबद्दल गणपत आपोला सगळी माहिती दिलीच होती आणि औसाकांना बी माहिती मिळाली. आणि त्या औसाला नेहमी प्रश्न विचारते, आता स्वामींचा कोणता अवसर चाललाय किंवा स्वामी आता काय करतात. आणि औसा त्याच्यामध्ये अजून आमची स्वामीची स्तुती स्तवन करायची. त्याच्यामुळं त्यांना आमच्या स्वामीबद्दल एवढं आकर्षण झालं की स्वामींना कधी भेटू असं त्यांना झालं. मग ते औसाला काय म्हणायचे की आम्हाला स्वामींचं दर्शन होईल का, आम्हाला स्वामींची भेट होईल का, अशी ते औसाला म्हणायचे.
आमच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली, परंतु राजमान्य लोकांना एक भलतीच अडचण असते, ते म्हणजे पूर्व परवानगीशिवाय कधीच कोण्या श्रेष्ठाकडे जात नाही. आता हे बघा तुम्ही, हे आमदार, मंत्री, खासदार हे कधी पुढे लोक डायरेक्ट कोणाच्या घरी जात नाही, तर पहिले तिथं निरोप देतात किंवा अमक्या वेळेला मी अमक्या ठिकाणी तुम्हाला अमक्या वेळेला भेटायला येणार आहे, तुमची भेट होईल का, असं विचारपूस करतात आणि मग भेटायला जातात. तसं या गणपत आपोनी काय केलं की आऊसाकडे निरोप दिला, म्हणजे आऊसाला विचारलं की मला स्वामीने भेटायचे, पण मला स्वामी भेटतील का किंवा कधी भेटायला येऊ, असे ते आऊसाकडे विचारपूस करू लागले. ते पूर्वपरवानगीशिवाय कधीच कोण्या श्रेष्ठाकडे जात नाहीत. उच्चभ्रू समाजाचा तो एक सामाजिक संकेतच असतो, त्याची आब राखण्यासही परवानगीशिवाय कधीच जात नाही. मग आता हे मोठे लोक कसे असतात, आपल्याला कमीपणा येऊ नये किंवा आपला अपमान होऊ नये म्हणून पहिले निरोप पाठवायचे आणि मग भेटायला जायचे. नाही तर आपण भेटायला जायचं आणि ते जागेवर नसायचे, ते जायचे कुठेतरी निघून, कारण राजा लोकांचा काही भरोसा नसतो, मोठी व्यक्ती कधी कुठं जाईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे विचारपूस केल्याशिवाय त्यांच्या दरबारात कुणीच जात नव्हतं. तसं यांना स्वामींच्या ठिकाणी भेटीला यायचं होतं, पण स्वामी भेटतील काय नाही भेटतील ही त्यांना चिंता होती. म्हणून त्या अवसराला नेहमी विचारायचे की आता त्या स्वामींचा कोणता अवसर चाललाय, स्वामींचं काय चाललंय, कधी भेटतील, आज भेटतील का उद्या भेटतील का, असं ते नेहमी विचारपूस करायचे. आऊसाला म्हणाले, आई मलाही स्वामींचे दर्शन घेण्याची फार उत्सुकता लागली आहे, तरी मला स्वामींचे दर्शन करवाना. बघा, एखाद्या भक्ताला किती ओढ असते. हे पूर्वप्रसवाचे कार्य, ज्यांनी पूर्वी जन्मी साधू संतांची अवहेलना केली नसेल, साधू संताला आमंत्रण देऊन त्याचं काय म्हणतात आपण त्याचा मान सन्मान केला असेल, त्यालाच सन्निधानी परमेश्वराच्या भेटीचा योग येतो. म्हणून आमचे स्वामी एका वचनात काय म्हटले माहिती आहे ना, एकमेका भेटल्याचा, तुम्हाला कालच दिला ना वचन, पाड जाय.
भेटलिया भेटलिया पाडला.
म्हणजे एक साधू दुसऱ्या साधूला भेटला तर तो साधू न भेटला समजून तो माझा ईश्वर भेटला अशी भावना व्यक्त करावी लागते. आणि हीच भावना तुमची वाढत वाढत असन्निधानात ती भावना म्हणजे ह्या जन्मात ती भावना सन्निधानात म्हणजे परमेश्वराच्या सन्निधानात त्याच्या भेटीचा योग येतो. म्हणजे एक एवढं एक म्हणून आमच्यात बघा साधू संत लोक मोठा भेटकाळाचा कार्यक्रम ठेवतात
भेट का बरोबर.
आणि भेटकाळच्या कार्यक्रमात काही नसतं विशेष, फक्त एकमेकाला भेटणं हा एक महत्त्वाचा विषय असतो. आणि नाही म्हणून नॉमिनल धर्मचर्चा करतात, धर्मवार्ता करतात, मग शंका कुशंका मांडतात. मग माहीम भट्टांनी असं काय केलं, नागदेवाचार्यांनी असं का केलं, आमचे स्वामी असे का करायचे, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. आणि त्या प्रश्नातून त्या चर्चेतून अजून काहीतरी प्रत्येकाकडे जे काही ज्ञान झालेलं असेल ते प्रत्येकजण आपलं ज्ञान वाखाणतात, त्यातून नवीन नवीन काय काही गोष्टी ऐकायला मिळतात.
तर अशा या भेटकाळीच्या कार्यक्रमाचं खूप मोठं महत्त्व असतं. मग त्याच्यात अन्नदान बी घडतं, गाठीभेटी होतात, मग लोक वस्त्रदान बी करतात, द्रव्यदान करतात, बऱ्याच गोष्टी घटना घडतात. म्हणजे या भेटकाळाच्या अवसरामध्ये बराच मोठं हे कशासाठी असतं की आपण जे परमेश्वराच्या ठिकाणी जी खंती उपजवली असते. एका कवीने म्हटलं नाही का आरतीमध्ये, सुंदर मूर्ती श्री दत्ताची दावा मजनयनी कशी बा खंत धरली मनी. तो काय म्हणतो की श्री दत्तात्रय प्रभूची इतकी सुंदर मूर्ती आहे, ती मला कोणी दाखवल का? पण मी असा पापी चांडाळ माणूस आहे की मी त्या ईश्वराला खंती उपजली तर मला कसं काही दर्शन होणार? ह्या चरित्रावरनं तो विषय येतो. त्यांनी सांगितले ही जी आरती आहे, भजन स्तवन, हे प्रायश्चितामधलं आहे. आपण दरवर्षी म्हणतो ना प्रायश्चित करताना, त्यात खूप खूप सुंदर दोष उखाणलेले आहेत. म्हणजे आपण अनेक दोषांनी परमेश्वराला काय करतो, उदास करतो. अनेक गोष्टींनी आपण परमेश्वराला काय करतो, खंती जोडतो आणि त्याच्यामुळं आपला परमेश्वराचा अंतर पडत जातो. म्हणून काही वेळेला स्वामींनी राजा लोकांना सुद्धा भेट दिली नाही, कारण देवाला माहिती ह्या राजाला भेट दिली तर हा राजा आमच्या इथे येऊनच कायमचा राहील, तिथं राजावर तुळशीपत्र ठेवल आणि आमच्या सेवेला थांबल. एकदा भक्तिजन म्हणले ना जी तो राजा येत असेल तर येऊ द्या आपल्या सन्निधानात. देव म्हणले तो येईल पण तुमची आमची ताटातूट होईल. मग म्हणले तसं असेल तर नको बाबा. का तर तो तुम्हाला सेवा करू देणार नाही, तुम्हाला उलट इथून हिसकून देईल, जा निघा आता इथून तुम्ही, आता मी एकटा सेवा करणार. म्हणजे अशी तुमची ताटातूट होऊ नये म्हणून आम्ही राजे महाराजे लोकांना आम्ही जवळ करतो. आणि आमचे काही ज्ञानी पात्र बी असे आहेत की मोठे मोठे असे राजे महाराजांना कधीच खेटत नाही. आता नवीन पद्धतीत जातात इतर लोक, पण पूर्वीचे आमची लोक ह्या राजे महाराजापासून दूर असेल, कारण ह्या लोकांपासून एखादा आपल्याला धर्माची बी हानी होऊ शकते. सामाजिक संकेत असतो, आई मला स्वामीची दर्शन घ्यायची फार उत्कंठा लागली आहे, तर मला स्वामींची दर्शन करवाना, म्हणजे स्वामींची मला भेट करून द्या, असं आऊसाला कोण म्हणतंय?
गणपती.
गणपत आपयो. तुम्ही माझ्यासाठी स्वामीची परवानगी घेऊन ठेवाल तर बरं होईल, म्हणजे कृपा होईल. तुम्ही माझी स्वामीची जर गाठ घालून दिली तर मोठी लय कृपा होईल, मायपणा होईल. असं ते कळवळून आऊसाला हात जोडून म्हणतात, आई आमची एवढी तरी तुम्ही हे करा, म्हणजे आमची स्वामीची भेट घालून द्या. <laughs> आता या आऊसा कशी आहे पहा, ती काय म्हणते पहा.
नको रे बाबा, ते अगाध वस्तू आहे. ती काय तुमच्यासारखे राजे महाराजासारखे नाही, अगाध वस्तू आहे. म्हणजे त्यांचं दर्शन भेट होणं हे अगाध आहे. हे कोणाच्या प्रारब्धात नशिबात असेल त्यालाच भेट होईल, कोणाला उलट्या सलट्या माणसाला, सलट्या फलट्या माणसाला होणार नाही. आणि ती काय म्हणते पहा, अहो परमेश्वर आपलं ऐश्वर, परम ऐश्वरशाली व्यक्तित्व आहे. परम ऐश्वरशाली म्हणजे ऐश्वर म्हणजे परमेश्वर ऐश्वर, जीवाचं ऐश्वर, देवतेचं ऐश्वर हे सगळं खालच्या पातळीचं आहे. पण या सगळ्यात परम ऐश्वर म्हणजे परमेश्वराच्या ऐश्वर्याच्या पुढं कोणाचंच ऐश्वर नाही. अशा ह्या ऐश्वर्याच्या व्यक्तित्वाच्या ठिकाणी ते हिनोत्तम, लहान मोठा, राजक रंक असा कोणताच भेद नाही. आणि आमचे परमेश्वर असे, तो राजा असो, रंक असो, गरीब असो, श्रीमंत असो, किंवा तो कोणी एखादा मोठा सावकार असो, पैशावाला असो, धनवाला असो, आमचे स्वामी असे काय नाही, कोणालाही भेट देतात. परंतु त्यांच्या ठिकाणी जर कोणाचा मान सन्मान, आव्हान, विसर्जन, आवास, आगत स्वागत होत नाही, हे मात्र खरं आहे. तो काय ती काय म्हणते की आमच्या स्वामीच्या ठिकाणी आमचे स्वामी केवढी रिकामी नाही कोणाचा मान सन्मान करायला, किंवा कोणाला आव्हान देणार नाहीत, कोणाचं विसर्जन करणार नाहीत, कोणाला या बसा उठा जा असा मान सन्मान करत बसणार नाही. आणि तेथे सगळे म्हणजे सारखेच, मोठा आला तरी तो स्वामीला सारखाच, आणि गरीब आला तरी तो सारखाच, मातंग आला तरी तो सारखाच, कोणी कसा येऊ द्या, पण स्वामी काय करतात, त्याचा हे करतात, म्हणजे भेट देतात. आणि शिवाय तुमच्या योग्यतेप्रमाणे मान सन्मान जर नाही झाला तर उगीच तुम्हाला वाईट वाटेल. आणि न जाणो तुम्ही आता हे काय आहेत, ब्राह्मण तर आहेत, पण तुम्ही मान सन्मान राजे लोकांमध्ये उठणारी बसणारी माणसं आहे, आणि आमच्या स्वामीजवळ तुमचं उठ बस जर नाही झाली तर तुमचा अपमान होईल. त्याच्यामुळं आऊसा म्हणे मी काय ह्या भानगडीत पडणार नाही, म्हणजे आम्ही काढून घेतलं. आता हे तिचा स्वभाव होता तसा. पण गणपत आपलं काय उदास झाले नाहीत, नाराज झाले नाहीत, पण हे ठीक आहे, काय हरकत नाही, आमचा मान सन्मान नाही झाला तरी चालेल, पण स्वामींच्या भेटीला आम्हाला यायची खूप इच्छा आहे, असं त्यांनी आऊसाला सांगितलं. ते काय म्हणतात, आई काय करायची आम्हाला मान सन्मान, जरी आम्ही राजे महाराजे असलो आणि आम्ही राज लोकांच्या सन्मानामध्ये बसत असलो तरी आम्हाला काय मान सन्मानाची आवश्यकता नाही. आम्हाला काय स्वामीचं फक्त दर्शन घ्यायचं, भेट घ्यायचं आणि यायचं, बाकी आम्हाला काय करायचंच नाही तिथं.
स्वामीचं दर्शन झालं पुरेसे आहे असे गणपत आपयो म्हणाले. मग ती औसा काय म्हणते, असे असेल तर मग चला मी करविते तुम्हाला दर्शन. मग ती तयार झाली. ती म्हणजे काय हरकत नाही, तुम्हाला स्वामीचं दर्शन घ्यायचंच आहे ना, तुम्हाला मान सन्मानाची अपेक्षा नाही ना, मग काय हरकत नाही, मग मी तुम्हाला स्वामींची भेट करून देते. असे म्हणून औसा गणपती आपल्याला घेऊन आली. तेव्हा आम्ही सिंहनारायणाच्या अंगणात गरुडामागील बाजूस गरुड पृष्ठभागात टेकून पूर्वाभिमुख आसन स्वीकारले. आता स्वामींचं नेहमी जे आसन असायचं ते पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख असायचं. मग आता स्वामी तर नेमके पूर्वाभिमुख बसलेले होते आणि ह्याला सुद्धा माहीमभट्टांनी पूर्वाभिमुखच निरूपण केलं ना पूर्वी प्रकरण. म्हणून म्हणतात ना पूर्वीला पूर्वी का म्हणावे की पूर्वाभिमुख निरूपण केले आणि सर्व प्रकरणाच्या अगोदर पूर्वी प्रकरण निरूपण केलं. अशा बरेच कारण आहेत पूर्वी प्रकरण त्याचे. मग गणपत आपयो दर्शनाला आलेले आहेत असे औसाने सांगतात. आम्ही त्यांच्या योग्यतेला शोभेल असे उत्तम तऱ्हेने स्वागत केले. मग देव काय म्हणतात, औसा म्हणाली की जीजी तुम्हाला भेटण्यासाठी गणपत आपयो आलेले आहेत असं म्हणता असताना स्वामींनी सुद्धा काय केले, त्यांचं स्वागत केलं. कारण त्यावेळी महाराष्ट्रात माहीमभट्ट आणि गणपत आपयोंचं खूप ठिकाणी स्वागत असायचं आणि असे हे भक्त स्वामीच्या दर्शनाला आणि पूर्वप्रसव त्यांचा चांगला होता, स्वामीच्या ठिकाणी त्यांना दर्शन भेट होण्याचं त्यांनी प्रारब्ध जोडलेलं बी होतं, म्हणून देवाने त्यांचं काय केलं, स्वागत केलं. त्यांची अपार मानमान्यता केली. दंडवत घालून श्री चरणा लागल्यानंतर त्यांना अतिशय प्रेमाने जवळ बसविले. त्यांचे अंतःकरण फार भरून आले आणि समाधान वाटले. मग स्वामींनी त्यांना प्रेमाने आपल्या जवळ बसवलं. मग इकड तिकडच्या गोष्टी झाल्या, इकडच्या तिकडचे काही त्यांची विचारपूस होते ती विचारपूस झाले, त्यांनाही समाधान वाटलं, त्यांनाही खूप मनात आनंद वाटला की स्वामींनी एवढं प्रेमाने आपल्याला दर्शन दिली, भेट दिली, म्हणून त्यांच्या मनाला खूप समाधान वाटलं. ते मनामध्ये सुखवले. थोडा वेळ अवसर देऊन आम्ही गंगेकडे बीजे केले व तेथेच थांबले. मग देव काय झाले, थोडा वेळ तिथं थांबले आणि थोड्या वेळाने मग देवाने काय केलं, पुढं बीजे केले. म्हणजे काय थांबले नाही तिथं, चर्चा केली आणि चर्चा स्वामी निघून स्वामी चालावं या आशेने ते तिथे थांबले, पण थांबले नाही, पुढे जे तिकडेच जाऊन थांबले. एका भेट द्यायची असेल तर त्या येतात त्या ठिकाणी जशी असेल तशी, जसं भांड्याची माईची भेट, देवाची आबाईची भेट, आणि भक्तांच्या भेटीमध्ये खूप फरक, त्याच्यात वेदवंत असतो, कुणी गुणवंत असतो, ज्ञानी असतो, कुणी प्रेमी असतो. जसं भक्तांनी जसं जसे कर्म केले, जसे परमेश्वराचे काय म्हणतात आभार जोडले, कणव जोडले, त्या परमेश्वर त्याप्रमाणे परमेश्वर त्या जीवाला भेट देतात आणि त्याला उद्धरणाला योग्य करतात. अशा प्रकारे आजच्या आपल्या दोन महत्त्वाची लीळा झाल्या. गणपत आपल्याला आऊसांनी भेट करून दिली, छिन्नस्थळीला स्वामी 15 दिवस थांबले आणि दायंबाचा जो प्रश्न होता धनाबद्दल, भूमिगत धन मिळावं, ते काय मिळत नाही आणि ते मिळण्यासाठी काय करावं लागतं हे सविस्तर देवतीचं धनाबद्दलचं जे काय आहे पंचमहाभूताचं हे सविस्तर विस्तारपूर्वक काय केलं तुमच्या दायंबाला सांगितलं. आणि पवळी शिळा वाहणे म्हणजे ती मोठी पवळी शिळा जी होती ती शिळा स्वामी स्पर्श करतात, ती शिळा हल्ली गेली. म्हणजे अशा प्रकारे ह्या आज आपल्या 4 लीळा महत्त्वाच्या झाल्या. आता इथून <clears throat> उद्याच्या पुढच्या लीळेमध्ये औसा स्थिती म्हणजे ज्या वेळेला ह्यांना घेऊन आली, कुणाला घेऊन आली, गणपत आपल्याला ही औसा घेऊन आली, त्यावेळेला औसाला स्थिती झाली आणि त्या स्थितीत ती स्वामींची काय स्तुती करते आणि त्याला हे काय होकार देतात कोण गणपत आपयो, त्याच्यावरती आता उद्याची लीळा तुम्हाला ऐकायला मिळेल. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
स्वामी की जय.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
महाराज की जय.